श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र वाचण्याचे नेमके फायदे काय आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. गुरुचरित्र वाचणारा व्यक्तीच हा मुळात भाग्यवान असतो. कारण आपल्याकडे कितीही पैसा असू द्या, आपला कितीही मोठा व्यवसाय असू द्या, आपण कितीही धनिक असू द्या, परंतु गुरुचरित्र वाचण्याची मनात इच्छा तयार होणे आणि दत्तगुरूंनी इच्छा आपली पूर्ण करून घेणे, श्री स्वामी समर्थ महाराजाच्या साक्षीने आशीर्वादाने 7 सप्ताह पद्धतीने गुरुचरित्र करण्यासाठी खूप पूर्वकर्मीचे भाग्य असावं लागतं. कारण ज्या वेळेस आपण गुरुचरित्र ही वाचनाला घेतो तर गुरुचरित्र हा साक्षात पाचवा वेद म्हणून गणला जातो. गुरुचरित्र या अमृततुल्य ग्रंथाचे वाचन करण्यासाठी आपल्याला मनामध्ये पूर्वकर्मीचे काही जे दोष असतात ते निघून जाण्यासाठी ही बुद्धी आपल्याला होत असते. आणि गुरुचरित्र वाचण्यापूर्वीचे काय नियम आहे त्यासाठीचा आधीचा व्हिडिओ बघा. 9 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत होणाऱ्या गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये आपण जे गुरुचरित्र करतो तर त्याचे नेमके काय फायदे होतात, तर लगेच जर आपल्याला जाणवले नसेल तर सप्ताह काळामध्ये काही ना काही अनुभूती अनुभव आल्याशिवाय राहत नाही. पण आपण तितकंच सतर्क असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण सेवा करत असतो त्याबरोबर इतर प्रहर सेवाही आपण समजा उदाहरणार्थ प्रहरे सेवा जे कोणी करतात तर 11 ते 5 हा लोकांचा झोपण्याचा टाईम असतो, तो देवांचा जागण्याचा टाईम असतो. साक्षात ईश्वराबरोबर आपलं कनेक्शन होत असतं. जास्तीत जास्त 3 ते 5 वेळा साक्षात सदेह श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या सेवेकरांना भक्तांना दर्शन दिलेलं आहे. आणि गुरुचरित्र वाचन काळामध्ये आपल्याला एक आपले जे दोष असतात, समजा काहींना खूप काही असतं पण निद्रानाश म्हणतो आपण, झोप लागत नाही, काहींच्या घरामध्ये कन्याविवाहांचे प्रलंबित प्रश्न असतात, काहींना नोकरीचे प्रश्न असतात, काहींना व्यवसाय वाढीचे प्रश्न असतात, काहींना मुलं हट्टीपणा करतात किंवा सगळं काही आहे पण पती पत्नींमध्ये मतभेद असतात. आणि हे सगळ्या प्रश्नांचे एकच उत्तर म्हणजे गुरुचरित्र. जेव्हा आपण वाचतो तर एका वेगळी एनर्जी संचार आपल्यामध्ये होत असते. कारण स्वतः दत्तगुरूंनी असं सांगितलं आहे की जेव्हा त्यांनी आपल्या गाणगापूरला निर्गुण पादुका ठेवल्या आणि गुप्त झाले, अमराच्या संगमामध्ये, तर त्यावेळेस सांगितलेलं पुस्तक रूपाने आम्ही भक्तांसाठी राहू आणि तोच आमचा प्रसाद भक्तांसाठी असेल. तर हे साधासुधा ग्रंथ नसून हा एक अद्भुत चमत्कारिक भव्य दिव्य असा ग्रंथ आहे. त्याचे खूप पावित्र्य राखणं गरजेचं आहे. म्हणून सांगितलंय 7 दिवस पोथी हलवायची नाही. पोथी म्हणजे साक्षात दत्तगुरु स्वरूप गुरुदेव दत्त महाराज असतात, ज्यांनी जगाचं गुरुपद घेतलेलं. तर गुरुचरित्र वाचणाऱ्यांनी जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की परान्न टाळणे का, तर त्या घरामधले दोष आपल्याला माहीत नसतात. आपण केलेली सेवा निष्फळ जाऊ नये त्यासाठी हे असतात. आणि गुरुचरित्र वाचणाऱ्यांनी जो संकल्प पहिल्या दिवशी हातात पाणी घेऊन अक्षता टाकून केलेला असतो तर तो संकल्प निश्चितच पूर्ण होतो. परंतु आपल्याला वाटतं त्याप्रमाणे जरी झालं नाही तरी आपल्या गुरूंना वाटतं त्याप्रमाणे आपलं काम झालेलं असतं. पण आपली सतत विवेकबुद्धी जागृत ठेवणे गरजेचं असतं. जसं की बाळ आई लेकरू आईजवळ हट्ट करतं आणि त्या लेकराला भलं बुरं काय माहीत नसतं, जे आईला माहीत असतं. म्हणजेच ईश्वराजवळ आपल्या आईजवळ आपण हट्ट करत असतो, माझं हे काम होऊ द्या, ते काम होऊ द्या, परंतु कसं होऊ द्या आणि आपल्या भविष्यासाठी काय चांगलं आहे, तर ते आपल्या आईने म्हणजेच आपल्या गुरुने ठरवलेलं असतं. आणि गुरु शिष्यांची परंपरा असलेला हा गुरुचरित्र ग्रंथ आहे की आपला गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असं गुरुचरित्रामध्ये सांगितलंय. गुरुवर आपली सीम भक्ती कशी असली पाहिजे हेही या ग्रंथातून आपल्याला पाहावयास मिळते. आपण जर पाहिलं तर 3 पोर्शनमध्ये जे गुरुचरित्राचे विभाजन केलेलं आहे, वाचनाचे जे 3 टप्पे केलेले आहेत 53 अध्यायाचे, तर प्रत्येक टप्प्यामध्ये नवनवीन आपल्याला शिकायला मिळतं. मराठी अनुवाद वाचणं तितकंच गरजेचं आहे, कारण पोथी वाचताना प्रत्येक अध्यायाचा सारांश मराठीत दिलेला आहे. त्यामधून आपल्याला कळतं की अशक्य हे शक्य दत्तगुरूंच्या आशीर्वादाने झालेलं आहे. विभूतीचं महत्त्व कळलेलं आहे आपल्याला, किंवा आपल्याला जर ज्ञानाचा गर्व झाला तर काय होतं, आपण नम्र होणे किती गरजेचे आहे हे या ग्रंथामधून कळतंय. आणि गुरूंनी जर सांगितलं की सुकलेल्या काडीला पाणी घाल, याला पालवी येईल, त्यावेळेस तुझ्या अंगावरील कोडं जातील, तर नक्कीच पालवी येते म्हणजे आपली बुद्धी काय सांगते आणि गुरु काय सांगतात याचा जर आपल्याला कुठे मिलाप घडवायचा असेल तर त्यासाठी गुरुचरित्र वाचणं खूप गरजेचं आहे. आणि कलियुगामध्ये आपल्याला जेव्हा मनाची द्विधा मनस्थिती होते आणि आपण त्या गोष्टींना भूलथापांना बळी पडायला लागतो, आपले पावलं चुकीच्या दिशेला वळायला लागतात, त्यावेळेस आपल्याला कुणीतरी आवरणार सावरणारं असावं लागतं. जसे आयुष्यात 5 महत्त्वाचे गुरु आहे, आई, वडील, शिक्षक, व्यावसायिक गुरु आणि आध्यात्मिक गुरु. तर यामध्ये गुरु कसा असावा याचेही चित्र पाहावयास मिळतं आणि आपल्याला नक्कीच फायदे होत असतात, नक्कीच काहीतरी साक्षात्कार चमत्कार होत असतो, कारण हा ग्रंथच मुळात चमत्कारिक आहे, त्याचं पावित्र्य राखणे तितकेच गरजेचे आहे. म्हणून सर्व आपल्याला फॉलोअर्सला, सर्व प्रेक्षकांना, सर्व सेवेकऱ्यांना, सर्व माता भगिनींना विनंती आहे की शक्य तेवढ्या जास्तीत जास्त संख्येने गुरुचरित्र पारायण करायचं आहे. कारण वर्षभरामध्ये आपल्याला 2 वेळा ही गुरुसेवेची संधी असते, एक स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह आणि दुसरा दत्त जयंती सप्ताह. तर सांगितलेल्या गोष्टींचे नक्कीच पालन करा, नक्कीच नक्कीच काही ना काही तरी अनुभूती आणि साक्षात्कार गुरुचरित्र वाचल्यानंतर होणार आहे. तर सर्वांनी सतर्क राहणे ही तेवढेच गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.